नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. राजकीय स्वार्थासाठी छगन भुजबळ कुठेही भरडतात असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी करत छगन भुजबळ यांच्यावर टीका केली. तर भुजबळांना दिलेलं आव्हान भुजबळ का स्वीकारत नाही असा सवालही मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. दारूला हात लावला असेल तर जिवंत समाधी घेणार असल्याचा शब्द मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता आणि माझ्यात जर काही निघालं नाही तर जिवंत समाधी घ्यावी लागणार आहे असंही जरांगे पाटील म्हणाले आणि त्यांनी भुजबळांना थेट आव्हानच दिलं आहे. मी नार्को टेस्ट करायला तयार आहे, माझ्यात अल्कोहोल असेल तर जिवंत समाधी घेईन. भुजबळ यांच्या वक्तव्यानंतर मनोज जरांगे यांनी आव्हान दिलं आहे. जास्त घेतल्यामुळे जरांगे दुहेरी भूमिका घेत आहेत असं छगन भुजबळ म्हणाले होते. आपली कामे वेळेत करण्याचा प्रयत्न अनेकांचा असतो, परंतु कधी कधी विविध कारणांमुळे ही कामे होत नाही. सर्वसामान्यांची एक चूक शासनासाठी फायदेशीर ठरली आहे. सामान्यांच्या या चुकीमुळे शासनाला तब्बल 2125 कोटींची कमाई झाली आहे. केंद्र सरकारने पॅन आणि आधार कार्ड लिंक करण्यासाठी 30 जून 2023ची मुदत दिली होती. या मुदतीत पॅन आणि आधार लिंक न करणाऱ्यांना 1 जुलैपासून दंड आकारला जात आहे. या मुदतीनंतर पॅन कार्ड धारकांकडून सरकारने 1000 रुपये दंड वसूल केला. 2.115 कोटी रुपये झाला आहे. या काळात 2 कोटी 12 लाख लोकांना दंड भरून पॅन आणि आधार कार्ड लिंक केले जात आहे. कांद्याच्या निर्यात बंदी विरोधात शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. कांद्याचे भाव निम्म्याने खाली आले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आता रस्त्यावर उतरण्यापेक्षा सत्तेत जाऊन थेट राज्यात आणि केंद्रात जाऊन प्रश्न सोडवू असं आश्वासन अजित पवार आणि छगन भुजबळ यांनी दिलं होतं. मात्र आता कांद्याचा प्रश्न पेटलेला असताना कांदा निर्यात बंदी हा राज्याचा विषय असता तर झटपट निर्णय घेतला असता असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. 8 डिसेंबर रोजी कांद्यासाठी दिल्लीतून तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. 11 डिसेंबर रोजी अजित पवार दिल्लीला जाणार असल्याची माहिती त्यांनीच दिली होती. तर राजस्थान एमपीच्या शपथविधीमुळे दिल्ली दौरा लांबला असावा असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. अयोध्येतील राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी रोजी होणार आहे. अयोध्येत यासाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. निमंत्रणे पाठवली जात आहेत. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात पुणेकरांनी बनवलेले वस्त्र वापरण्यात येणार आहेत. त्यासाठी 13 दिवस हे अभियान राबवण्यात आले. त्यात 10 लाख लोकांनी सहभाग घेतला. दो धागे श्री राम के लिए या अभियानात लोकांना अयोध्या येथील श्रीराम मंदिरातील भगवान रामाचे वस्त्र तयार केले. त्यानंतर पुणेकरांचा आणखी सन्मान झाला. पुणे शहरातील मंडळी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात शंखनाद करणार आहेत. त्यासाठी केशव शंखनाद टीमच्या 111 जणांना आमंत्रण दिले गेले आहे.